नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता आठवी पाठ क्रमांक 4 आपण सारे एक या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न 1, एका शब्दांत उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे एका शब्दात उत्तरे लिहायचं आहे. अ प्रश्न आहे, माणसाच्या सौंदर्यात भर घालणारे. तर त्याचं उत्तर आहे माणसाच्या सौंदर्यात भर घालणारे नयन कुमार. आ आहे माणसाच्या जीवन व्यवहारात मदत करणारी. तर त्याचं उत्तर आहे माणसाच्या जीवन व्यवहारात मदत करणारी कर्णिका. ई आहे वास घेण्याचे जास्तीचे काम करणारी. तर त्याचं उत्तर आहे वास घेण्याचे जास्तीचे काम करणारी आहे नासिका. पुढचा प्रश्न ई आहे, जीवाताईने ज्यांना संपात सामील करून घेतले ते. तर त्याचं उत्तर आहे जीवाताईंनी ज्यांना संपात सामील करून घेतले ते दंतराज. पुढचा प्रश्न उ आहे, सर्वांनी ज्यांच्याकडे तक्रार केली ते. तर त्याचं उत्तर आहे सर्वांनी ज्यांच्याकडे तक्रार केली ते आहेत मेंदूराजे. पुढचा प्रश्न आहे उ, अजिबात काम न करण्याचा आरोप ज्यांच्यावर झाला ते. उत्तर आहे अजिबात काम न करण्याचा आरोप ज्यांच्यावर झाला ते पोटोबा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, आकृती पूर्ण करा. तर आपल्याला इथे आकृती पूर्ण करायची आहे. अ दिलेला आहे जीवाताईची कामे. तर आपल्याला इथे जीवाताईची कोणकोणती कामे ती लिहायचं आहे. पहिलं काम आहे गोड बोलणे आणि दुसरं काम आहे चव चाखणे. दुसरी आकृती आहे आ पदकुमार आणि हस्तराजांचा निश्चय. तर आपल्याला इथे पदकुमार आणि हस्तराजांचा निश्चय लिहायचा आहे. पहिला निश्चय आहे मी स्वयंपाकघरापर्यंत जाणार नाही आणि दुसरा निश्चय आहे मी घास उचलणार नाही. तर हे दोन निश्चय आहेत. तर आपल्याला इथे जीवाताईची तक्रार लिहायची आहे.
तक्रार.
जीवाताईची कोणती तक्रार आहे? तर पहिली तक्रार आहे पोटोबामुळे आपली फरफट होते. तर ही पहिली तक्रार आहे. आणि दुसरी तक्रार आहे मान सन्मान सगळा पोटोबाला मिळतो. तर ही दुसरी तक्रार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, कारणे शोधा व लिहा. तर आपल्याला इथे कारणे शोधायचे लिहायचे आहेत. पहिला प्रश्न आहे जीवाताई गप्प आहे कारण. तर त्याचं उत्तर आहे तिला पोटोबा खवय्येची मोठी चीड आली आहे. दुसरा प्रश्न आ आहे पोटोबा अधूनमधून गुरगुरतो कारण. तर ह्याचं उत्तर आहे मी त्याची सवय आहे, त्याशिवाय शरीराचे राज्य सुरळीत चालत नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, स्वमत स्पष्ट करा. तर आपल्याला इथे स्वमत स्पष्ट करायचं आहे. पहिला प्रश्न अ आहे आपण सगळे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत या विधानाबाबत तुमचे मत. तर त्याचं उत्तर आहे आपण सगळे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत असे मेंदू राजांनी शरीराचे सर्व अवयवांना समजावून सांगितले. शरीराचे सारेच अवयव एकमेकांवर अवलंबून असतात. राज्य चालतं ते सर्वांच्या एकतेमुळे. जर अवयवांनी आपापसात तक्रार सुरू केली तर राज्याचे काम बिघडेल. सर्वांनी स्वतःला सेवक समजून काम केले तरच राज्य सुरळीत राहील. पुढचा प्रश्न आहे, आ पोटोबा बद्दलची तक्रार सांगून सर्व इंद्रियांनी ती तक्रार करण्याची कारणे. तर त्याचं उत्तर आहे, इंद्रियांच्या मते सर्वजण काही ना काही काम करतात. नाक श्वास घेते, कान ऐकतात, डोळे बघतात इत्यादी. पण पोटोबा नुसतेच बसून खातात. त्यांच्यामुळे बाकी अवयवांची फरफट होते.
सगळा मान सन्मान
सुद्धा पोटोबालाच मिळतो. शिवाय तो सगळ्यांवर गुरगुरतो. म्हणून सर्व इंद्रियांनी पोटोबाबद्दल तक्रार केली. पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी.
त्यातला
अ आहे, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. तर आपल्याला इथे स्वल्पविराम, फुल स्टॉप, उद्गारवाचक चिन्ह अशा चिन्हांचा वापर करून वाक्य पूर्ण करायचं आहे. अ आहे, तो म्हणेल तेवढंच खायची सक्ती असते माझ्यावर. तर त्याचं उत्तर येईल, तो म्हणेल तेवढंच खायची सक्ती असते माझ्यावर नंतर उद्गारवाचक चिन्ह येईल. आ आहे, हो हो आमची तयारी आहे. तर त्याचं उत्तर आहे, हो नंतर स्वल्पविराम येईल, दुसऱ्या हो नंतर देखील स्वल्पविराम येईल आणि आमची तयारी आहे नंतर फुल स्टॉप येईल. पुढचा प्रश्न आहे, आ वर्गीकरण करून तक्ता पूर्ण करा. तर आपल्याला इथे कॉलममध्ये शब्द दिलेले आहेत, भरभर, सावकाश, पोटोबा विरुद्ध, बापरे आणि सतत किंवा कशासाठी, पोटोबामुळे, स्वयंपाकघरापर्यंत, तुमच्याबद्दल अथवा अबब. तर ह्या शब्दांचा वापर करून वर्गीकरण तक्ता पूर्ण करायचा आहे. क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव आणि केवल प्रयोगी अवयव. तर हे चार कॉलम आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. तर क्रियाविशेषण अवयव येईल भरभर, त्याच्यानंतर सावकाश, शब्दयोगी अवयव पोटोबा विरुद्ध, केवल प्रयोगी अवयव बापरे, उभयान्वयी अवयव आणि.
क्रियाविशेषण अव्यय येईल सतत. उभयान्वयी अव्यय येईल किंवा. शब्दयोगी अव्यय येईल कशासाठी. शब्दयोगी अव्यय येईल पोटोबामुळे. शब्दयोगी अव्यय येईल स्वयंपाकघरापर्यंत. शब्दयोगी अव्यय येईल तुमच्याबद्दल. उभयान्वयी अव्यय येईल अथवा. केवळ प्रयोगी अव्यय येईल अबब. पुढचा प्रश्न आहे ई, खालील शब्दांसाठी पाठात वापरलेले शब्द लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या शब्दांसाठी पाठात वापरलेले शब्द लिहायचे आहेत. अ आहे कान, कानासाठी पाठात वापरलेला शब्द आहे कर्णिका. आ आहे नाक, नाकासाठी पाठात वापरलेला शब्द आहे नासिका. ई आहे हात, हातासाठी पाठात वापरलेला शब्द आहे हस्तकराज. ई आहे पाय, पायासाठी पाठात वापरलेला शब्द आहे पदकुमार. आणि उ आहे जीभ, जिभेसाठी पाठात वापरलेला शब्द आहे जीवाताई. तर पाठाचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत.